पूजा खेडकरला सुप्रीम कोर्टानं दिलासा दिलेला आहे, तो कायम ठेवलेला आहे. अठरा मार्चपर्यंत पूजा खेडकरला अटक करता येणार नाही असं कोर्टानं म्हटलंय. जर खेडकर यांनी तपासात सहकार्य केलं तर तोपर्यंत अंतरिम संरक्षण सुरू राहील असं कोर्ट म्हणालय. राज्याचे solicitor general S V Raju यांनी प्रतिज्ञापत्र दाखल करण्यासाठी कोर्टाकडे वेळ मागितलाय. कोर्टानं त्यानुसार पुढची सुनावणी अठरा मार्चला निश्चित केली आहे. पूजा खेडकरला सुप्रीम कोर्टानं दिलेला दिलासा कायम ठेवलेला आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, पूजा खेडकरला जो दिलासा दिला होता तो कायम ठेवलेला आहे, आणखी काय तपशील आहेत, ती तपासात सहकार्य करतेय का?
पूजा खेडकर प्रकरणामध्ये आज पार पडलेल्या सुनावणी दरम्यान अठरा मार्च पर्यंत पूजा खेडकरला अटक करता येणार नाहीये. जर पूजा खेडकर तपासामध्ये सहकार्य करत असतील तर त्यांना अंतरिम संरक्षण सुरू राहील असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे.
हम्म
त्याच्या संदर्भात राज्याचे solicitor general S V Raju यांनी या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी अधिकचा वेळ मागितलेला आहे.
हम्म
कोर्टाने त्यानुसार पुढील सुनावणी अठरा मार्चला घेण्याचं सांगण्यात आले, सूचना देण्यात आल्या आहे. त्यामुळे राज्य सरकार साधारणपणे काय नक्की आता प्रतिज्ञापत्र सादर करतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म जी शिवाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पूजा खेडकर प्रकरणामध्ये आता कोर्टानं दिलासा दिलेला जो होता तो कायम ठेवलेला आहे. अठरा मार्चपर्यंत पूजा खेडकरला अटक करता येणार नाही असं कोर्टानं म्हटलंय. जर ती तपासात सहकार्य करत असेल तर अटक करू नये असं म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा पूजा खेडकरला दिलेला दिलासा कायम ठेवलाय.